वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री रामदासजी तडस यांच्या निधीतून ग्रामरोजगार हमी योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस वर्षाच्या विकास निधीतून शिवनी रसलापूरला राजूभाऊ दुगुसकार यांच्या घरापासून ते रामपूरपर्यंत सिमेंट रस्ता बांधण्यासाठी दहा लक्ष रुपयांचा निधी दिला. भूमिपूजन समारंभ दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शिवनी रसलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे संपन्न झाला. प्रथम भूमिपूजन करून कुदळ मारून फलकाचे अनावरण केले. प्रमुख उद्घाटक माननीय श्री रामदासजी तडस, खासदार, वर्धा लोकसभा मतदारसंघ, धामणगाव रेल्वे विधानसभेचे आमदार प्रतापदादा अडसड यांचे हार घालून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सरपंच सौ हर्षदा रणजित गावंडे, उपसरपंच विनोद गोंडाने, माजी उपसरपंच मधुकर भाऊ कोठाळे, पुरुषोत्तम बनसोड यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक व भारतीय जनता पक्षाच्या तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विजय विसने, प्राचार्य उद्धव पारवे, पांडुरंग मारबदे, बालकिरण काळे, नामदेवराव भोयर, विनोद चोपकर, मंगेश राऊत, अवी शेंडे, जगत तरहेकर, सदाशिव खळसे, नरेंद्र खळसे व गावाच्या बीजेपी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. AS NEWS महाराष्ट्रकरिता शिवनी रसलापूर येथील प्रतिनिधी मिलिंद कडू.